नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे तीन नऊ झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर ऑर्डर मारून आलो आहे, तर भूक लागली होती, त्याच्यामुळे आलो आहे. स्वयंपाक बनवायचा आहे आता. तर सकाळी काय बनवलं नव्हतं, आता मला खूप भूक लागली, तर पैसे पण नाही, त्याच्यामुळे आता बनवतो आहे मी स्वयंपाक. ते इथं बघू शकता तुम्ही चक्की फ्रेश आटा, तर हा आटा काढायचा आहे आता. तर फायनली आता पीठ चक्की आटा घेतला आहे. तर मित्रांनो आता पीठ कापून घेतो, हे पिठाची गोणी. आता फायनली कापली, आता ओतून घेतो डब्यामध्ये. तर अर्धी तशीच ठेवतो, पाच किलो. तर फायनली मित्रांनो ताट आणि तांब्या आणला आहे पीठ मळण्यासाठी, त्याच्यात पीठ मळायचं आहे. तर पीठ घेतलेलं आहे मी. तर मित्रांनो घेतो आता आटा गोंदून. तर आटा गोंदून घेतो स्वयंपाक करण्यासाठी. पीठ मळतो, मग स्वयंपाक चपात्या बनवतो, नंतर भाजी बनवायची की नाही बघू. तर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर घेतो पीठ मळून. तर फायनली पीठ मळून झालं आहे, आता फक्त चपात्या लाटायच्या. तर हे बघू शकता पीठ मळून झालं आहे. मला वाटतं याला थोड्या वेळ पाच एक मिनटं भिजून द्यावा. तर तेल घेऊन येतो, थोडं तेलात मळून घेतो. इकडे टी व्ही चालू आहे, टी एल सी लाईफस्टाईल. तर मित्रांनो तेल घेतो थोडं वाटीमध्ये या, म्हणजे तेलात थोडं मळून घेतो, म्हणजे थोड्या मऊ चपात्या यायला बसल्या. तर मित्रांनो मी काय भाजी बनवत नाही आता, भाजी बनवायला काही टेन्शन नाही. तर मिरचीमध्येच मीठ टाकून वगैरे चपाती संग खाणार. तर बस दुपारचं जेवण करतो असंच, मिरची आणि चपाती. तर फायनली पीठ मळून घेतलं आहे, आता करतो स्वयंपाक. तर मित्रांनो बघू शकता इथं घेतलं आहे पीठ मळून आणि इथे आपला पोळपाट.
तर लाटणंसुद्धा उंदराने किती खाल्लं आहे मित्रांनो बघा. तर इथे खूप खरचटले, म्हणजे उंदराने ना इथं डॅमेज केलं आहे लाटणं. तर उंदराने पूर्ण करतडून काढले लाटणं. आता चपाती व्यवस्थित येते का नाही काय माहिती. तर चला श्री गणेशा करू आणि गॅस पेटू आणि करूया स्वयंपाकाला सुरुवात. तर मित्रांनो, कंपनीत जायचो तेव्हा मी स्वतःच स्वयंपाक बनवायचो. आता परत बॅचलर होईल, आता पुन्हा स्वयंपाक बनवतो. आता चपात्या बनवतो कारण भूक लागली. तर बाहेरचं खायला पण पैसे नाही आता, एक रुपया पण नाही आहे, तर बनवावं लागतं आहे. तर पेट्रोलचे पण वांदे आहे उद्या. तर आज अर्निंग पण नाही हो राहिली कारण आज ऑर्डरच नाही. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करतो. पिठाचा गोळा मळून घेतो. तर पहिले पोळपाट साफ करून घेतो मी. पहिले लाटणं पण साफ करून घेतो व्यवस्थित. धु धुवून काढलं आहे मी तसं, उंदराने करतडलं आहे, पण काय करावं आता, उंदरं येऊ राहिले. घर बंद होतं चार पाच दिवस आणि त्याच्या अगोदर एक आठवडा बंद होतं पूर्ण आठ, म्हणजे या महिन्यात मी पंधरा एक दिवस कामच नाही केलं आहे. तर पंधरा दिवसानंतर काम करतो आहे आता. इथे नेमके आता रेंट द्यायचं आहे, तर रेंटसाठी मला झगडावं लागतं आहे. तर घेतो साफ करून मस्तच लाटणं. तर जेवणाचे पण वांदे झाले इथं. तर तवा कुठे ठेवला, तर तवा पण साफ करून घेतो. तवा काय धुतलेला नाही, तसाच पिठाने साफ करून घेतो. तर उंदराने किती घाण करून ठेवली काय माहिती. तर तव्याला साफ करून घेतो मस्त पिठाने. तर ही माझी टेक्नॉलॉजी आहे, अशी पिठाने साफ करतो मस्त छानपैकी. साफ निघतं, एकदम मस्त निघतं, छान निघतं. धुवायची गरज नाही, पाणी लावायची गरज नाही. चला आता गॅस पेटवतो. तर फायनली मी मिडियम मिडियम करून घेतो गॅस, कारण जास्त जास्त फ्लेम पण ठेवत नाही, म्हणजे चपाती जळणार नाही आपली. तर तवा तवा गरम करायला ठेवला आहे मस्त. तर इकडे घेतो चपाती लाटायला. फायनली एक गोळा घेतला आहे मी. तर व्यवस्थित मळून घेतो पीठ, त्यात तेल लावतो. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसात चपात्या बनवायची सवय राहिली नाही आणि कंटाळा पण खूप येतो. तर चपाती कशी बनवावी तेच समजत नाही. जशी होईल तशी होईल. आता खायची तर मलाच आहे, थोडी कोणाला दुसऱ्याला द्यायची तर मी खाऊन घेईन स्वतःसाठी. तर असं केलं आहे मी. आता त्रिकोण इकडे आपला तवा पण गरम होतो आहे अजून. इकडे पिठात बुडवतो थोडेसे आणि असं इथे ठेवतो. असं पीठ टाकतो थोडं पोळपाटावर आणि आपलं लाटून घेतो. आणि अशी लाटायची मस्त. तर छान अशी गोल होते चपाती. काही वेळेस ना चिकटते आणि घड्या होऊन जाते एकदम. पहिले मला चपाती यायची नाही ना, मी फेकून द्यायचो पीठ, कारण खूप राग यायचा मला त्यावेळेस, चपाती बिघडली का. पण आता काय, पोट भरायचं आहे म्हणल्यावर आपल्याला. तर खिचडी भात सोपा असतो, पण खिचडी भात आता बनवायचा कंटाळा आला आहे. नेमकी बटाटे संपले आणि बटाटे आणायला जावं लागणार आहे मला. फायनली चपाती, फर्स्ट चपाती बनती आपली. तर लाईटीने झटका मारला, लाईट येऊन परत गेली. तर लाईट गेली. मगाशी टी एल सीवर मस्त कार्यक्रम बघत होतो मी. छान चपाती थोडी बिघडू राहिली, चिटकू राहिली खाली. थोडंसं लाटून घेतो. तर मित्रांनो गोल काही झाली नाही चपाती, देतो आता तव्यावर टाकून डायरेक्ट. तवा गरम झाला आहे का नाही काय माहिती. तर मित्रांनो तव्यावर टाकले मी. तर दुसरा गोळा बनवून घेतो आता मी. तर फायनली इथं झाले, इथं घेतले मीठ मिरची आणि इथे झाले आपल्या चपात्या. तर छान अशा चपात्या झाल्या गरमागरम. तर जेवतो मित्रांनो, या जेवण करायला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.